आतापर्यंत शासनानं कुठलीही बी अ, स- म- योजना दिलेली नाही.
फलित काय नाही सर, घरकुल हे आता इथं ज्यांच्या ज्यांच्या लेकराच्या आई वडील कोण म्हणजे आता आई तर नाही, मग आता आम्ही जे कुटुंब तर आम्हाला तर पालन करायसाठी काहीतरी पाहिजेत ना. हम्म.
काही मिळाले खात्यावर?
नाही नाही काही मिळालं नाही.
रोजी हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील गुंज शिवारातील सात महिलांचा ट्रॅक्टरमध्ये बसून जाताना एका विहिरीत कोसळल्यानं मृत्यू झाला आणि या घटनेमुळं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील हळहळले. आता या घटनेनंतर बावीस दिवसांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गुंज गावामध्ये येत आहेत. मात्र त्यापूर्वी अनेक शासनाचे प्रतिनिधी आलेत, त्यामध्ये गटविकास अधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, स्वतः कलेक्टर येऊन गेले आणि या सगळ्यांनी या ठिकाणी गुंज गावातील लोकांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ देऊ, त्यांना शासनाच्या योजनांचा थेट लाभ देण्यासाठी अपवादात्मक परिस्थितीमध्ये निर्णय घेऊ असं या ठिकाणी सांगितलं. मात्र बावीस दिवसानंतर या सगळ्या कुटुंबाला काय मिळालं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. चार तारखेला आई गेली तुझी, तुला आतापर्यंत काय काय मिळालं? काही मिळालेत का तुमच्या खात्यावर पैसे?
आमच्या खात्यावर अजून काहीच आलेले नाहीत.
बर,
सरकार म्हणले होते देतो देतो, मग आता आमच्या खात्यावर अजून काहीच आलं नाही.
तुझं नाव काय?
कृष्णा.
बर, अत्यंत बोलकी प्रतिक्रिया आहे. माझ्यासोबत एक महिला आहे जी या अपघातामधनं बचावली होती, स्वतःचा प्राण तिनं वाचवण्याचा वाचवला, मात्र दुसऱ्या सहकारी महिलेचा प्राण वाचवताना तिला यश आलं नाही. आपण तिला विचारूयात. समोर बाई, सरकार म्हणतंय तुम्हाला योजना आम्ही दिल्यात, योजना दिल्यात का?
हम्म. नाही सर, जवळजवळ आता उद्याच्या येणाऱ्या चार चार तारखेला एक महिना होत आलेला आहे, आम्हाला कुठली कोणती मदत कोणी दिली नाही.
बर, सरकारनं शिबिर घेतलं होतं, मग त्याच्यामधनं काही फलित निघालं का?
फलित काय नाही सर, घरकुल हे आता इथं ज्यांच्या ज्यांच्या लेकराच्या आई वडील कोण म्हणजे आता आई तर नाही, मग आता आम्ही जे कुटुंब तर आम्हाला तर पालन करायसाठी काहीतरी पाहिजेत ना. हम्म.
बावीस दिवसामध्ये एकही रुपया खात्यावरती आला नाही. माझ्यासोबत अजून महिला आहे. समोर बाई, अं, सरकारनं शिबिर घेतलंय, काही मिळाले खात्यावर?
नाही नाही काही मिळालं नाही. नाही काही अजून मिळालं नाही.
तुमची मागणी प्रमुख काय होती?
आमची मागणी एक करोड रुपये होती, नंतर तात्कालीन सात लाख रुपये काहीतरी शासन.
बर, काही आले खात्यावर या सगळ्या लोकांचे?
नाही, काहीच नाही. मी इथं बोला तिकडे बरं.
काय काय ही
ही हिची आई आणि बहीण वारली आणि आता हिला पालन पोषण करण्यासाठी कोणीच नाहीत आणि हिचे वडील एका म्हातारे आहेत. हिचं हा ती आप ते पण हिरीत पडते, ते पण अपघातात वा वाचलेत.
ते पण अपघातात वाचले.
मग आता हिला सांभाळण्याकरता कोणीच नाही.
बाई, सरकारचे पर सरकारचे प्रतिनिधी आलते, काही दिले तुम्हाला?
नाही, काहीच नाही दिलं.
काय झालं?
काय
काही नाही दिलं. बरं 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 तुमचं काय म्हणणं आहे सरकारकडे?
सरकारकडे आमचं म्हणणं आहे की आता हिला तर कोणच नाही, फक्त आजोबा आहेत, म्हातारे आहेत, वडील आणि आई पण बहीण पण वारल्या, दोनच मुली होत्या. आता हिचं शिक्षण काय महत्वाचं करावं सरकारनं, हिच्यासाठी काहीतरी महत्वाचं द्यावं.
अनेक अनेक थेट योजनांचा लाभ देता येणाऱ्या अनेक योजना आहेत, मात्र या नागरिकांना एकाही योजनेचा थेट लाभ दिलेला नाहीये. फक्त कागदपत्र या ठिकाणी गोळा करण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारूया. काय मिळाले या लोकांना काही?
आतापर्यंत शासनानं कुठलीही बी अ, स- म- योजना दिलेली नाही. हे जे कुटुंब राहतात, साठ ते बासष्ट कुटुंब या ठिकाणी राहते. हे जे राहतात ते सरकारी जमिनीमध्ये गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून गेल्या, म्हणजे सत्तर ऐंशी वर्षापासून राहतात, परंतु यांची अ, आतापर्यंत घर नाही, पाणी नाही, लाईट नाही, कुठल्याही प्रश्न. आणि इथं सात महिला जाऊन विहिरीत पडून मेल्यानंतर बी इथले जे पालकमंत्री आहेत तर ते अजून भेट द्यायला आले नाहीत. ही एक शोकांतिका वाटते. आणि शासनानं जे सात लाख रुपयाचं देऊ केलेलं आहे अजून त्यांच्या खात्यावर काय नाही. उपासमारीची ह्या कुटुंबाला वेळ आलेली आहे.
पालक पालकमंत्री नरहरी झिरवळ आहेत. खरं तर पालकमंत्र्यांनी येणं गरजेचं आहे. पालकमंत्र्यावर रोष दिसतोय, का पालकमंत्री आले नसावेत?
पालकमंत्र्यांनी या गावाला तात्काळ भेट द्यायला हवी होती आणि या महिलांचे दु- दुःख जाणून घ्यायला हवे होते. जे लेकरं आज बेवारस झालेले आहेत त्यांच्या मदतीसाठी पालकमंत्र्यांनी लव लवकरात लवकर इथे त्यांना भेट देऊन त्यांना आर्थिक किंवा ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी काय काय ना काही करायला पाहिजे.
या सगळ्या भावना आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या कुटुंबाची भेट घेणार आहेत. आपण आता आपण या कृष्णाला विचारूयात. आता उपमुख्यमंत्री साहेब येत आहेत, त्यांना काय म्हणशील तू?
मी म्हणणार तर मुख्यमंत्रीचं ऑफिस आम्ही बघणार आहे, सगळ्यांना आम्ही कधीच बघलेले नाही, यासाठी आम्हाला बघायचे.
बर बर तुम्हाला घर दिले का?
आम्हाला घर अजून नाही दिले.
बर, घर द्या म्हटले का तुम्ही?
आम्ही म्हणलं ते पण आम्हाला नमुना नंबर आठ नाही भेटले.
अत्यंत बोलकी प्रतिक्रिया आहे. ग्रामपंचायतीचा नमुना नंबर आठ मिळावा ही या कुटुंबाने सुरुवातीपासून मागणी केलेली होती. आपल्यासोबत महिला आहे, घरासाठी नमुना नंबर आठ मागितला होता, जो सरपंच आणि ग्रामसेवक ठराव करून देतात.
हा, देतो म्हणते, देतो.
कधी देणार
आता काय माहिती कधी देतात, पण म्हणते देतो.
बर,
या प्रक्रियेनंतर या प्रक्रियेनंतर सात अ, जी- जिवंत महिला विहिरीत पडून मेल्यानंतर आता ते कुठंतरी अ, त्या ह्या प्रश्नाला वाचा फोडण्याचे संधी मिळत आहे.
हो, कधी मिळणार नमुना नंबर आठ? नमुना नंबर आठ देण्याची प्रक्रिया काय असते?
सर्वप्रथम गावठाणची जमीन असती त्याचे अधिकार सरपंचाकडे असतात, परंतु हे गायरान आहे आणि हे गट क्रमांक दोनशे सत्याहत्तर आहे. गायरान असल्यामुळं हे अधिकार जे आहेत कवाला देण्याचे, हक्क परत हे देण्याचे, शासनाची जमीन असल्यामुळं आदरणीय तहसीलदार साहेबांनी तसा प्रस्ताव हे करून जिल्हा अधिकारी साहेबांनी यांना मालकी
किती किती दिवसात येत आहे ती?
तीस दिवसाच्या आत देता येते.
तीस दिवसाच्या आतमध्ये यांना नमुना नंबर आठ देता येतो आणि तो द्यावा अशी मागणी जी आहे ती या ठिकाणचे गुंज गावातील या सगळ्या मृत्युमुखी पडलेल्या महिलांचे नातेवाईक करत आहेत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील या नागरिकांनी आता आम्हाला हक्काचं घर द्या आणि आमच्या खात्यामध्ये थेट योजनांचा लाभ द्या अशीच मागणी केलेली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर मागच्या बावीस दिवसामध्ये कोणत्याही योजनेचा थेट लाभ या कुटुंबाला मिळालेला नाहीये, एकही रुपया त्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी पडलेला नाहीये आणि त्यामुळं या ठिकाणी शिबिर घेणारं प्रशासन असेल, या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांवरती या सात महिला ज्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत त्यांचे कुटुंब रोष व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. Sandeep Nagare, Saam T V news, Hingoli.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.